अय वहिनी, काय करीत बसला इथं?
बघा मला त्या मुंबईहून त्या ताईने किती मोठं पाठवलंय बघा.
काय काय पाठवलं या?
बघा, दोन बॅगी पाठवल्या तर परत. हा.
हा.
हो का, 3.5 मटेरियल आणि गवनी पाठवली, आता टावेल पाठवली.
हा. मी तर म्हणलं कोण दारात विकायलाच घेऊन आले का की म्हणलं काय.
काय दादा ते काय मला दिलेत त्या ताईने.
होय.
हा.
शालून हे घातला की सगळं हे.
हा बघा किती चांगलं भेटले.
लय खुश दिसायला लागला वा.
ह्या परस मध्ये नटायचं सगळं.
हा.
नाही का खुश हवं?
नटायचं पण दाखव की.
एवढं मोठं दिलंय ताईने त्या.
नटायचं पण दाखव की.
काय?
हे नटायचं तर
काय?
मला तर वाटलं विकायला काय बाई घेऊन आली काय की म्हणलं दारात लांबून तर.
ह्यावर आलं ना परस.
हा, मी बाई दिसायले.
विकायला घेऊन बसल्या इथं तर बघितलं.
मी बाई दिसायली तुम्हाला?
इथं येऊन बघितलं तर तुम्हाला दिसायला आलेलं.
हा.
हा, काय काय आलंय जास्त नीट दाखवा.
बघा काय एवढं दिले.
हे परस मग
खेकडे ती दिले तर.
हा.
हो का, ही बॅग दिली एवढी मोठी हो का.
बॅग मग
फॅनला टावेल मला गुंडाळा.
परत.
बॅग बिले बाहेर दिली की.
हा, परस आहे परस ती.
टावेल पण दाखव ना.
परत आहे का?
टावेल पण
कुठून पाठवलं या?
आणि टावेल दिली.
फॅनला गुंडाळा टावेल.
मुंबईहून पाठवले, मुंबई.
मुंबईहून.
हा.
टावेल बी त्यांनीच पाठवली का?
टावेल बी पाठवली.
आणि पलीकडल्या बॅगेत काय दिसायले?
पलंगावर हातरायचं बेडशीट आणि ही आहेत का
हा.
हातर मला बेड.
हे मटेरियल बघा, मटेरियल.
मटेरियल बी दिलेत का?
हा.
हे हातर मला लेट.
तेवढं मोठं आलं या?
एवढं मोठं आलंय.
त्या बॅगेत बी आहे का पलीकडल्या आणखीन?
ह्याच्यात बी अजून पाय पुसण्या ते आले, ठीक आहे. पाय पुसण्या पुन्हा हे बसायचं चटया.
आणि हे बघा, हे काय आहे बरं?
काय माहिती मला.
साक्षी, साक्षी,
हे बेडशीट आहे.
बेडशीट.
हा.
काय त्या ताईचा फोन आलाय बघ.
पलंगावर हातराय टाकायचं.
काय ते फोन
हॅलो. हो आलं ताई.
वाटलं.
त्याच्याकडे करते तोंड ते फोटो लावायला. हो बघितलं, समजा बघितलं उकलून. हो लय लय आवडलं मला, thank you. हो हो, टेक केअर.
काय म्हणल्या?
काय म्हणल्या ताई?
ओके बाय म्हणल्या.
ते बाय म्हणल्या.
हा म्हणल्या असंच व्हिडिओ काढत जा, मला लयच आवडते.
हा, होय. हा हा हा. असंच वापस बोलत जा नवऱ्याला.
<laughs>
काय?
नाही.
हा, हो ना, आता मधी बा झालं ना.
ठेवायले की.
हो, काय आहे रे तुझं? तू आई एक नंबर आलेला आहे.
हो. आणि
तास झाले तर बघायला लागले आता. उकलो उकलो.
हा,
आवा तुम्ही तर म्हणायला की दाखवा दाखवा. आ
घंटा झाला ना उकलून ठेवला. ठेवू ना आता.
ठेवायले.
तिला ड्रेस आणि साडी आल्या म्हणून लय लागली खुश व्हायला.
हा, काय आहे तर.
त्याच्यापाशी बस जेवण परत आली.
आणि घरामध्ये बघायला सोडून बाहेरच वाट्यावर बसले आता उघडून.
काय ही परस, ही परस बघा, दोन
ठेवायले ठेवायले.
हे मोठी परस.
दोन परस साड्या ही आल्या म्हणून झाली
फरसन हिन.
हा परस मात्र नटायला आलं एवढं मोठं हे.
खुश. हो
परस मध्ये फुल सगळं
बघा कसले.
बघा, ही डोक्याचे लब्बर खेकडे सगळं आलेलं आहे.
नटायचं सायकल.
हे काय त्यांनी वाटलं ही काय आले काय की काय आहे ताई, ही येऊन बसली इथं सगळे. त्यांनी वाटलं ही काय आले काय की.
हो आम्हाला पण वाटलं ही काय आलं काय की.
हा
नाही पार्सल आलंय तिला
पार्सल आले बघा मला.
मी ते आणलंय नको, मी ते आणलंय मला नको शिकू.
पोस्टामध्ये.
दादानं आणलंय,
बघा किती मोठं आलंय मला पार्सल.
हा
दादानं आणलंय, तुम्ही दादाला सांगायला का? हा
ते द्यावं.
आता ह्या खोकड्यामध्ये माझे कपडे ठेवतो मी.
<laughs>
राडा नवे कपडे का?
ठेवा. ह्या खोकड्यात असल्या असल्या खोकड्यात
हा
चांगला आहे खोकं.
अगं, पिशव्या बी पाठवल्या त्या ताईने. हा पिशव्या
पिशे
कसं आहे तिथं?
ठेवा.
त्या पिशव्या कपडे मला पिशव्या तरी दे मला, कपडे तर नाही तर पिशव्या तरी दे.
धरा.
दुसरी मग मला
तुम्हाला कोण पाठवणं बी झाले का नाही व तुम्हाला?
हो ए बाई बघ
आहे हो का पिशव्या
तुझ्या सगळ्या फॅन आहेत ताई.
वहिनीच पाठवायचे दररोज दररोज.
मला पाठवायलेत का नाही?
हो ठेवा आता.
ती चटई बघू.
तो आता बास करा ते रामना.
एवढे सारे पार्सल आले रे बाबा त्या साक्षीला.
लावा आता खेकडे ही आता डोक्याला लगेच आणलेले.
हो लावते की.
काय लावते की बाहेर जाताना का लगेच लावायचे घरीच? हा
आ
बाहेर जाताना लावायचे घरीच बसायचे लावून ती खेकडे ही.
बाहेर कुठं मला नेता रोज फिराय तुम्ही?
जात नव्हत का दादा तुम्ही दवाखान्यात आणि सारखं सारखं?
काय
नुसतं दवाखान्यात.
हे मला बी आलंय, तिलाच नाही आलं.
नुसतं दवाखान्यात.
हा
हे पर्सला आहे आणि हे पर्स मला आहे.
<laughs>
हा तुम्हाला पण लेडीज परत आहे, लेडीज आहे.
हा मस्त आहे काय तुला.
टावेल आली की तुम्हाला म्हणायचं.
हो खरं,
तुम्हाला टावेल आली की खरं.
हो खरं.
किती मोठी टावेल आहे चांगली.
हा ठेवा ठेवा आता भरा ती बॅगेत भरा.
धराय.
तो आहे बॉक्स मध्ये घालते का? घाला बॉक्स मध्ये.
बस कशाला नाही तर उंदर उंदीर नाही ह्याच्यात सुके खेकडे कशाला.